हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. मंडळींनो, माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र ही महत्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा दिवस म्हणून साजरा होत असतो. त्याचबरोबर आपणास माहिती असेलच की या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. तसेच शिव आणि तांडव नृत्य केले होते असे देखील मानले गेले आहे. हा जो दिवस आहे तो अंधार व अज्ञानावर मात करण्याचे, आध्यात्मिक जागृतीचे आणि शिवाची पूजा व उपवास करून आत्मशुद्धी करण्याचे स्मरण आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आपल्याला सांगायला खूप अत्यंत आनंद होतो आहे की त्या पंधरा फेब्रुवारी म्हणजेच पुढच्या रविवारी आपल्याला महाशिवरात्र आली आहे, माहिती असेलच. तर महाशिवरात्री निमित्त आपण घरच्या घरी रुद्राभिषेक कशा पद्धतीने करावा, कोणी कोणी करू शकता हा रुद्राभिषेक, म्हणजे कोण कोण करू शकता हा रुद्राभिषेक, सोबतच रुद्राभिषेक करताना तो कशा पद्धतीने करायचा आहे, इतर कुठले मंत्र स्तोत्र सेवा आपण त्या दिवशी करायचे आहेत, त्या दिवशी म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपण कशा पद्धतीने पूजा अर्चा करावी, सगळं काही नैवेद्य काय दाखवावा, संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओत माहिती देणार आहे. आणि अजून एक गोष्ट, मासिक काळ किंवा मासिक धर्म त्या दिवशी जर तुम्हाला असेल महिलांना तर नक्कीच त्या दिवशी आपण कशा पद्धतीने रुद्राभिषेक असेल किंवा इतर सेवा असेल त्या कशा पद्धतीने करू शकतो त्याबद्दल संपूर्ण संपूर्ण माहिती तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष दाखवणार सुद्धा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळं काही. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, येत्या पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रविवार म्हणजेच पुढच्याच रविवारी जेमतेम आठ दिवस बाकी आहेत, तर या दिवशी महाशिवरात्र आली आहे. महाशिवरात्र आपणास माहिती असेल की महाशिवरात्री दिवशीच्या काळामध्ये महा ज्या पृथ्वी तलावरती शिव शंकर म्हणजे महादेवांचं जे काही आपलं शिवतत्व जे आहे ते पृथ्वी तलावर मोठ्या प्रमाणात कार्यान्वित असतं. आणि या कार्यान्वित असलेल्या काळामध्ये जर आपण महादेवांची मनोभावे श्रद्धेने त्यांचा रुद्राभिषेक असेल, इतर सेवा असेल, मंत्र स्तोत्र शिवलीलामृताचं पारायण असेल किंवा इतर सर्व काही गोष्टी जर आपण केल्या मनोभावे श्रद्धेने तर नक्कीच त्याचं आपल्याला अगणित पुण्य प्राप्त होतं आणि नक्कीच आपल्याला मोक्ष सुद्धा प्राप्त होऊ शकतो. तर मंडळींनो, कारण की आपल्याला माहिती आहे की महादेव जे आहेत किंवा शंकर महादेव जे आहेत ते मोक्ष देण्याचं काम करत असतात. जन्म देण्याचं काम आपल्याला माहिती असेल की ब्रह्मा ब्रह्मदेवाकडे आहे, पालन पोषण करण्याचं काम विष्णूंकडे आहे आणि आपल्याला मोक्ष देण्याचं काम महादेवांकडे आहे. त्यामुळे नक्कीच मनोभावे श्रद्धेने आपल्याला महाशिवरात्री निमित्त त्या शिवतत्वाच्या कार्यकाळामध्ये भरभरून आपल्याला सेवा करायच्या आहेत महादेवांच्या. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला आता महाशिवरात्र ज्या दिवशी आहे, रविवार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडीफार धावपळ कमी असणार आहे महिलांना. त्यामुळे तुम्ही अतिशय मनोभावे श्रद्धेने आणि धावपळ न करता, घाईघाईत न करता तुम्ही घरच्या घरी सुद्धा रुद्राभिषेक महादेवाच्या पिंडीवर करू शकतात. आता मी तुम्हाला एक सांगेल की या काळा म्हणजे महाशिवरात्री दिवशी तुम्ही मंदिरात सुद्धा जाऊन त्याचं दर्शन घ्या, पण मी एक सांगेल, महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्ही मंदिरात महादेवांच्या मंदिरात तर नक्कीच जा, पण तिथे गेला तर तुम्हाला माहिती आहे लांबच्या लांब रांगा असतात आणि त्या लांबच्या लांब रांगा अक्षरशः रात्री म्हणजे आदल्या दिवशी रात्री पहाटे बारा वाजल्यापासून ते दोन दिव-, दिवस तर कंटिन्यू गर्दीच असते मंदिरामध्ये, कारण की आपणास माहिती आहे की महाशिवरात्रीच्या पंधरा दिवस आधी आणि पंधरा दिवस नंतर हा त्यांचा जो कार्यकाळ आहे महाशिवरात्रीचा तो अतिशय मोठ्या प्रमाणात त्या त्या काळामध्ये शिवतत्व कार्यान्वित असतं. तर मंडळींनो, त्याच्यामुळे दर्शनाला भरभरून रांगा असणार आहे, गर्दी असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जरी सुद्धा जर तुमचा नंबर लागला आणि महादेवाच्या पिंडीवरती जर तुम्हाला अभिषेक करावाचा वाटला, पाणी, अ, अर्पण करायचं आहे, बेल अर्पण करायचं आहे, इतर काही वस्तू अर्पण करायच्या, पण ते तुम्हाला माहिती आहे की तिथे गेल्यावरती अक्षरशः चेंगरा चेंगरी होते, अक्षरशः ढकलतात एकमेकांना, निवांत दर्शन सुद्धा होत नाही. जर नक्कीच असं कुठे तुम्हाला मंदिर भेटतं जिथे गर्दी नाही आहे तिथे निवांत तुम्ही ते सगळं काही करू शकता, अभिषेक, अ, मंत्र, स्तोत्र सर्व काही करा. पण जिथे गर्दी असेल तिथे खरं सांगेल की त्याच्याऐवजी जर तुम्ही घरच्या घरी देवघरासमोर बसून किंवा तुमच्या घरामध्ये अशी जागा आहे जिथे तुम्ही मोकळी जागा आहे, तुम्ही वेगळी मांडणी करू शकता महादेवांच्या, अ, अभिषेकासाठी, रुद्राभिषेकासाठी, तर नक्कीच घरातच करा, शांततेत तुमचा अभिषेक होईल. आणि मला एक सांगा, महादेव जसे आता प्रत्येकांच्या देवघरामध्ये महादेवाची पिंड ही नक्कीच असणार आहे आणि ती पिंड आहे तर त्याच्यावर आपण नक्कीच मनोभावे श्रद्धेने जर अभिषेक केला तर शंभर टक्के तुम्हाला तेवढंच पुण्य प्राप्त होणार आहे जेवढं मंदिरात असणार आहे. तर नक्कीच आपल्याला आता बघूया जास्त वेळ न करता की आपण घरच्या घरी रुद्राभिषेक कशा पद्धतीने करू शकतो आणि काय काय साहित्य लागणार आहे, सगळं काही तुम्हाला दाखवायला तर मी सुरुवात करते. तर मंडळींनो, सर्वप्रथम तुम्हाला इथे आता सा-, दाखवू इच्छिते मी, आता तुम्ही देवघरासमोर सुद्धा इथे पूजा मांड म्हणजे अभिषेकाचं, अ, सर्व काही साहित्य घेऊन तिथे सुद्धा तुम्ही पूजा करू शकता महादेवांची देवघरासमोर. आणि अशी जर तुम्हाला मोकळी जागा असेल घरामध्ये कुठे तर तिथे सुद्धा तुम्ही व्यवस्थितपणे पाट चौरंग घेऊन तिथे तुम्ही अशी प-, त्या दिवशी रुद्राभिषेकाची तयारी करू शकता, पूजा वगैरे सर्व काही इथे तुम्ही करू शकता. आता मंडळींनो, सर्वप्रथम हा रुद्राभिषेक कोण कोण करू शकतो, तर रुद्राभिषेक जो आहे तो सर्वजण करू शकतात, स्त्री पुरुष विधवा असेल सर्वजण हा रुद्राभिषेक करू शकतात. महादेवाची सेवा करण्यासाठी असं कोणी करावं कोणी करू नये असं काही नाही, सर्वजण ही रुद्राभिषेक असेल, मंत्र स्तोत्र सेवा सर्व काही करू शकता. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर महाशिवरात्री दिवशी जर महिलांना मासिक धर्म असेल तर त्यांनी काय करायचं, घरातल्या आपल्या मुलांकडून मुलींकडून, अ, जे थोडेसे, अ, मोठे असतील तर त्यांना कळत असेल सर्व गोष्टी त्यांच्याकडून किंवा त्यांना मंत्र स्तोत्र पठण करता येत असतील, वाचता येत असतील त्यां-, किंवा मिस्टरांकडून तुम्ही सरळ सरळ रुद्राभिषेक सेवा करून घेऊ शकता. तुम्ही फक्त दिवसभर तुम्ही त्यांचं नामस्मरण जरी केलं महादेवांचं मनातल्या मनात तरी सुद्धा चालणार आहे. पण मासिक धर्म आहे म्हणून घरामध्ये रुद्राभिषेक करायचा नाही असं करू नका. आपल्या मुलांकडून मिस्टरांकडून नक्कीच त्या दिवशी ही सेवा करून घ्या. त्याची तुम्ही वाटलं तर बाजूला बसा, कुठे हात वगैरे काही लावू नका, पण नक्कीच रुद्राभिषेक करायचाच आहे त्या दिवशी. अतिशय मो-, मोठी आणि अत्युच्च कोटीची ही सेवा आहे जी भगवान शंकरांना खूप मोठ्या प्रमाणात प्रिय आहे. सगळ्यात आवडती सेवा महादेवांची म्हणजेच रुद्राभिषेक. तर मंडळींनो, आज तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तुम्हाला इथं चौरंग किंवा पाट घेऊ शकता, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं आहे, असं ताम्हण घ्यायचं आहे, मोठंच ताम्हण घ्या जेणेकरून आपल्याला त्या दिवशी रुद्राभिषेक तर करायचा आहेच, पण सोबत इतर सेवांचा सुद्धा आपला मंत्र सुद्धा देखील अभिषेक करायचा आहे. त्यामुळे ताम्हण मोठं घ्या जेणेकरून आपल्याला म्हणजे आपल्याला तीर्थ किंवा अभिषेकाचं पाणी भरपूर प्रमाणात साठणार आहे. आणि त्याच्या आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, जिथे इथे मी करून घेतला आहे. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्या दिव्याची आपल्याला त्या पंचोपचार पूजा करून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आपल्याला. आता इथे हळद कुंकू मी लावलेलं होतं मगाशी, तिथे मी फुल अर्पण करते आहे, इथे फुल अर्पण करायचं आहे. आणि सोबत आता नंतर आपल्याला काय करायचंय, सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आपल्या प्रत्येकाच्या देवघरात असेलच असेल, तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये बघा अशी महादेवाची पिंड ही नक्कीच असणार आहे. आता ही महादेवाची पिंड ज्यांच्या घरामध्ये आहे तर मी सांगेल की नागविरहितच, जर तुम्हाला नवीन घ्यायची असेल तर नागविरहितच महादेवाची पिंड असावी, पंचधातूंची असावी. आता ही आम्ही दिंडोरपेठ स्वामी समर्थ केंद्रातून घेतलेली पिंड आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला महादेवांची पिंड ही अभिषेकासाठी किंवा देवघरामध्ये देवघरात ठेवण्यासाठी पाहिजे असते. सोबत जर तुमच्याकडे रुद्रयंत्र जर असेल तर अतिशय खूप म्हणजे खूप चांगलं, मी खरं सांगेल अतिशय उत्तम होईल की रुद्र यंत्र जर तुमच्या देव घरात असेल तर. कारण की असं म्हटलं जातं किंवा आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे, ज्यांच्या देवघरात रुद्रयंत्र असेल स्थापित, म्हणजे पूर्णपणे विधी करून स्थापित केलं असेल तर त्या घरातल्या व्यक्तींना कधीच आयसीयू मध्ये जायची, मोठे मोठे आजारपण यांच्या घरामध्ये कधी सुद्धा शिरकाव करू शकणार नाहीत आणि त्यांना आयसीयू मध्ये सुद्धा जायची कधी गरज पडणार नाही. अशा प्रकारचं हे रुद्रयंत्र आहे जे आपल्याला आरोग्य प्रदान करतं. आणि सोबत मोठमोठे जर ह्याच्यावर जर आपण अभिषेक केला किंवा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक जर आपण केला नित्यनेमाने तर, आणि ते तीर्थ जर घरातल्या हट्टी तापट व्यसनाधीन व्यक्तींना जर दिलं तर नक्कीच सुंठे वाचून खोकला जातो. अतिशय प्रभावी ही अशी अशा प्रकारची ही सेवा आहे. फक्त रुद्रयंत्र आणायचं आणि देवघरात ठेवायचं असं नाही, तर वेळोवेळी त्याच्यावर अभिषेक करणं सुद्धा आपल्याला क्रमप्राप्त आहे. तर अशा प्रकारे तुम्ही त्या दिवशी जर रुद्रयंत्र घरामध्ये असेल तुमच्या तर तुम्ही इथे बाजूला सुद्धा त्यांच्या ठेवू शकता आणि त्याच्यावर सुद्धा तुम्ही दोन्ही प्रकारे अभिषेक करू शकता, पळी पळीने थोडंसं करू शकता. आता अभिषेक करायचा आहे म्हटल्यावर ते सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुमच्याकडे अजून एक महत्वाची गोष्ट असणं गरजेचं आहे, ती म्हणजेच आपल्याला गळती. गळती ही नक्कीच घ्यावी. मी खरं सांगते, अजून आठ दिवस आहे, ज्यांच्याकडे नाही आहे गळती त्यांनी अशा प्रकारे गळती आणून घ्या. कुठल्याही तुम्हाला धार्मिक दुकानात ही गळती भेटून जाईल किंवा केंद्रामध्ये सुद्धा भेटून जाईल. आपली महादेवाची पिंड कशी आहे, केवढी आहे, त्याच्या मानाने तुम्ही ही गळती घेऊन या, खूप उपयोगी पडते. ज्यावेळेस असे महाशिवरात्र असेल किंवा इतर सणवार असतात त्यावेळेस अभिषेक करताना आपले स्तोत्र मंत्र मोठे मोठे असतात. मग आपल्याला काय होतं की आपण एका हातामध्ये पोथी घेतो वाचायला मंत्र स्तोत्र आणि एका हाताने चमच्याने आपण पाणी टाकतो, मग आपलं लक्ष पण लागत नाही. मग आपण वाचण्यात लक्ष द्यायचं की ते पाणी बरोबर पडतंय की नाही मूर्तीवर.
<coughs> त्याच्याकडे लक्ष जात नाही मग आपलं. मग अशामुळेच काय करायचं, सरळ सरळ गळती जर घेतली, गळती घेतल्यावर काय होतं, त्याच्यात पाणी टाकलं की बरोबर थेंब थेंब पाणी याच्यावर गळतं आणि आपण आपले मंत्र स्तोत्र हातात पोथी घेऊन अतिशय मनोभावे श्रद्धेने आपण वाचन करू शकतो. फक्त यातलं पाणी संपायला नको याची आपण काळजी घ्यायची वेळोवेळी. तर अशा प्रकारे ही गळती सुद्धा तुम्हाला आणून घ्यायची आहे, खूप उपयोगी पडणारी आहे. आता सर्वप्रथम आपल्याला आता आपला हे महादेवांच्या पिंडीवर थोडासा अभिषेक आधी आपल्याला पाण्याने पंचामृताने करून घ्यायचा आहे. आता सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, आता शुद्ध पेयच्या पाण्याने आधी आधी आपण आपण अभिषेक करून घेऊयात त्यांच्यावर. आणि हो, संपूर्ण पूजा वगैरे करत असताना फक्त आणि फक्त एकच मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नाहीतर कोणाला तरी गप्पा मारतो हे बोलतो आहे असं करत करत आपण अभिषेक करायचा नाही, मंत्र सुद्धा पठण करायचे नाही. फक्त आणि फक्त मनोभावे श्रद्धेने आपण ओम नमः शिवाय म्हणत म्हणतच सर्व गोष्टी करायच्या आहेत. आधी पंचोपचार पूजा करून घेऊयात. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे झालं पाणी. आता त्याच्यानंतर तुम्ही पंचामृत आपणास माहिती आहे, जर तुम्हाला दूध, साखर, मध आणि दही आणि दूध आपलं हे दूध, साखर, मध, दही आणि तूप जर तुमच्याकडे जर तुम्हाला वेगवेगळ्या वाट्यांमध्ये घेऊन जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल ओम नमः शिवाय म्हणून, तर तुम्ही तसं पद्धतीने पण करू शकता. नाहीतर सरळ सरळ असं एकत्र सर्व काही करून तुम्ही असं एकत्र पंचामृत तयार करावं आणि त्याने सुद्धा तुम्ही अभिषेक एकत्र सर्व करून अभिषेक करू शकता. आता पाच पळ्या मी पाच वेळेस पाणी प्यायचे पाण्याने टाकलं होतं, शुद्ध पाणी. आता पाच पळ्यांनी पंचामृताने अभिषेक करणार आता पंचोपचार. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे केल्यानंतर परत आपल्याला शुद्ध प्यायच्या पाण्याचा परत आपल्याला ह्याच्यावर अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. हे केल्यानंतर ही जी मूर्ती आहे आता ह्याच्यातलं सर्व पाणी ओतून घ्यायचं आणि स्वच्छ पुसून घ्यायची आहे आपल्याला. ती स्वच्छ महादेवाची पिंड जी आहे ती पुसून घ्यावी. आता इथे मी महादेवाची पिंड आणि ह्याच्यातलं जे काही अभिषेकाचं तीर्थ झालं ते मी थोडं थोडं घरात सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचं आहे आणि उरलेलं तुम्ही झाडांना टाकून देऊ शकता. आता ही महादेवांची जी आता पिंड आहे स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला मेन आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. तर रुद्राभिषेक करताना आपल्याला काय करायचंय, परत महादेवाची पिंड इथे ठेवायची आहे आपल्याला आणि गळती जी आहे ती उत्तर दिशेला येईल अशा पद्धतीनेच आपल्याला महादेवाची पिंड ही देवघरामध्ये असेल किंवा पूजा करताना ठेवायची असते. आता येतं ते म्हणजे ह्याच्यावरती आपल्याला गळती ठेवायची आहे, कारण की आपल्याला जे मंत्रस्तोत्र पठण करायचे आहेत ते अतिशय आता प्रभावी आहेत आणि आपल्याला त्याला वेळ सुद्धा लागणार आहेत, मोठे मोठे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला आता ह्याच्यामध्ये गळतीमध्ये आता पाणी टाकायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही गळतीमध्ये पाणी टाकून घ्यावं, पूर्ण भरून घ्यायचं, जेणेकरून आपले मंत्रसूत्र पठण करत असताना ते मध्ये संपले नाही पाहिजे. तर तुम्ही बघू शकता थेंब थेंब पाणी आता ह्या महादेवाच्या पिंडीवर तिथे पडतं आहे बघा. तर ते असे आपल्याला पूर्ण आपला गळतीचं पण चालू राहते आणि आपले मंत्रसूत्र देखील चालू राहतात. आता आपल्याला रुद्राभिषेक करताना कुठले कुठले मंत्रस्तोत्र सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पठण करायचे आहे ते तुम्हाला मी सांगते आणि ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देऊन टाकेल. तर आता सगळ्यात महत्त्वाचं मंडळींनो, आता माघ कृष्ण चतुर्दशी महाशिवरात्र म्हणतात हे आपणास माहिती असेलच. तसे पाहिले तर प्रत्येक महिन्यातील कृष्ण चतुर्दशी ही शिवरात्र असते, पण माघ कृष्ण पक्षातील शिवरात्र महत्त्वाची मानली जाते. हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा मानतात आणि या दिवशी उपवास देखील आपण मनोभावे श्रद्धेने करत असतो. शंकरांना अभिषेक, लघुरुद्र, महारुद्र करतात आणि बेलाची पाने देखील आपण भक्तिभावाने त्यांना वाहत असतो. महाशिवरात्राचे आपणास माहिती असेल की अगण्य असं आपल्याला पुण्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर रुद्राभिषेक हा मनोभावे श्रद्धेने करणं खूप गरजेचं आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला रुद्राभिषेक करताना आपल्याला काय करायचं आहे, श्री गणपती अथर्व शीर्षम एक वेळेस पठण करायचं आहे. संस्कृत आणि मराठी रुद्र तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. गायत्री मंत्र तुम्ही चोवीस वेळा किंवा एक माळ सुद्धा तुम्ही इथे पठण करायचं आहे अभिषेक करताना. नंतर आहे संजीवनी मंत्र अकरा वेळा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा आणि त्यानंतर आहे कालभैरवाष्टक स्तोत्रम एक वेळा, शिवकवच एक वेळा, शिवमहिम्न संस्कृत मराठीमध्ये किंवा संस्कृतमध्ये शिवमहिम्न स्तोत्र देखील तुम्ही एक वेळा पठण करायचं आहे. त्यानंतर येतं द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्रम एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळा, श्री सुक्तम एक वेळा, शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा आणि शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा जो मंत्र आहे तुम्ही तो अकरा वेळेस पठण करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गळती चालू राहील आणि इकडे आपले मंत्र स्तोत्र चालू राहतील. आता हे सर्व मंत्र जे आहे स्तोत्र आहे ते आपल्याला कुठे मिळतील, सगळे सगळे एकत्र कुठे मिळतील, तर नित्यसेवेची जी पोथी असेल भरपूर लोकांकडे असेल किंवा ज्यांच्याकडे नाही आहे तर मी त्यांना खरं सांगेल की नित्यसेवेची पोथी मागवून घ्या तुम्ही किंवा जवळच्या केंद्रात जाऊन विचारा, जी नित्यसेवेची पोथी सर्व पोथी ग्रंथ मिळतात. नित्यसेवेची पोथी खूप महत्वाची आहे. सगळे सण वार जे काही असतात ते अभिषेकासाठी जे स्तोत्र मंत्र केंद्रातले आरती पितरांची सेवा सगळं काही त्या पोथीमध्ये आहे आणि हे सगळ्या सेवा तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटणार आहेत. त्यामुळे आपल्याला असं आपल्याला स्टेप बाय स्टेप आपल्याला एक एक मंत्र स्तोत्र पठण करत करत आपला अभिषेक करायचा आहे महादेवाच्या पिंडीवरती. आता महादेवाची पिंडीवर तुम्ही आता एक सांगेल की एवढे सगळे सेवा करत असाल तर रविवार आहे, नक्कीच मी सांगेल सगळ्यांना सुट्टी असते त्या दिवशी, नक्कीच तुम्हाला वेळ असणार आहे. आता हा जो अभिषेक आहे आपणास माहिती असेल की महादेवांची जी काही महाशिवरात्र असते त्यांची जी आपल्याला पूजा अर्चा किंवा अभिषेक करायचा असतो त्यासाठी चार प्रहरी या नेमलेल्या असतात. तर तुम्ही चार प्रहरापैकी एक कुठल्या एका प्रहरामध्ये जरी तुम्ही त्यांचा अभिषेक केला, महा म्हणजे रुद्र अभिषेक जर केला, सेवा केला तरी सुद्धा चालणार आहे. आता रविवार आहे, आता लग्न सराई सुद्धा चालू आहे, खूप जण कुठे असेल कुठे गावी असेल, जवळचं लग्न असं जावंच लागतं, कुठे काही असेल तर मी नक्की सांगेल, जर तुम्ही सकाळी लवकर जाणार, सकाळी किंवा तुम्ही लग्नाला जाणार आहात त्या दिवशी किंवा काही तिथी असेल, तुमचा काही कार्यक्रम असेल, तुम्ही पहाटे उठून उठून पहिला पहिल्या प्रहरेमध्ये सुद्धा तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. आणि नंतर तुम्ही समजा सकाळी तुम्हाला नाही जमलं, काही काही जणांना रविवारी सुट्टी नसते, त्यांनी संध्याकाळी जरी प्रदोष काळात जरी त्यांनी रुद्राभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे. पण नक्कीच या दिवशी रुद्राभिषेक करा. आता काही काही जणांना एवढ्या सगळ्या सेवा एका बैठकीत करून बसणं शक्य नाही, कारण की लहान बाळ आहे, लहान मूल आहे, कोणी बघायला नाही आहे किंवा आरोग्यविषयक काही तुम्हाला काही समस्या असतील तर नक्की सांगेल तुम्ही शिवमहिम्न स्तोत्र तरी मनोभावे श्रद्धेने तुम्ही एक वेळेस नक्कीच म्हणा, किंवा ज्यांना ते पण नाही शक्य किंवा एवढे स्तोत्र मंत्र संस्कृतमध्ये किंवा वाचता येत नाही तर सरळ ओम नमः शिवाय म्हणून जरी तुम्ही एक माळ अभिषेक जरी केला त्यांच्यावर तरी सुद्धा चालणार आहे. फक्त आणि फक्त महादेवांना तुमची श्रद्धा, तुमची भक्ती महत्वाची आहे, सेवा महत्वाची आहे. बस तुम्ही कशी करता, काय करता, किती साहित्य आणता याला महत्व नाही, फक्त मनोभावे श्रद्धेने ते करा. कमी साहित्यात जरी तुम्ही फक्त त्यांचा अभिषेक केला तरी सुद्धा चालणार आहे, फक्त मनामध्ये श्रद्धा असायला पाहिजे. आता आपण अभिषेक झाल्यानंतर आता आपल्याला त्यांची पूजा करायची, तर कशा प्रकारे करायची, तर अशा प्रकारे तुम्ही ताम्हण घ्या पुसून अभिषेक झाल्यावरती, त्याच्यावरती एक छोटासा चौरंग घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला महादेवाची पिंड ठेवायची आहे, पुसून स्वच्छ करून ठेवायची आहे. आता महादेवांच्या मूर्तीवर आपल्याला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणत म्हणत आपल्याला सर्व गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर सर्वप्रथम येतं ते म्हणजेच काय, महादेवाच्या पिंडीला कधीही हळद कुंकू व्हायचं नसतं. तर महादेवाच्या पिंडीला आपल्याला हे असं आपल्याला भस्म लावायचं असतं. बघा अशा प्रकारचा आपला हा भस्म येतो, तर हा तीन बोटांनी लावायचा असतो आपल्याला. ब्रह्मा विष्णू महेश हे तीन बोटं असतात, त्याच्यामुळे आपल्याला अशा प्रकारे ब्रह्मा विष्णू आणि महेश अशा प्रकारे आपल्याला तीन बोटांनी आपल्याला त्यांना हे लावायचं असतं आणि स्वतःच्या कपाळी सुद्धा लगेच आपल्याला लावून घ्यायचं असतं. हे लावल्यानंतर आता आपल्याला तुम्ही जर जवळपास त्यांच्या तिथेच बाजूला जर तुम्ही रुद्रयंत्र जरी तुम्ही तिथे ठेवलं पूजेसाठी तरी सुद्धा तिथे चालणार आहे, ते समोर समोर तुम्ही ठेवू शकता अभिषेक वगैरे करून. ते ठेवल्यानंतर तुम्हाला आता बिल्वपत्र म्हणजेच काय बेलपत्र तुम्हाला अर्पण करायचे आहे. बेलपत्र अर्पण करताना ते बघून घ्या, तुटलेले, चिरलेले, खराब झालेले पान असे प्रकारे घेऊ नका. तीन पानाचंच एक बिल्वपत्र असतं, बेलपत्र असतं, ते घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घ्या बाहेरून आणल्यानंतर त्याचं खालचं देठ तोडायचं आहे आणि महादेवाच्या पिंडीवर आता तुम्हाला शिव अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्हाला जर एकशे आठ बेलपत्र जर मिळाले, तुम्ही एकशे आठ बेलपत्र तुम्ही एकशे आठ अष्टोत्तर नामावली म्हणत म्हणत प्रत्येक नावाला एकशे आठ बेलपत्र तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकता. आणि जर तुम्हाला एकशे आठ बेलपत्र नाही भेटले, बेलपत्र नाही भेटले तर तुमच्याकडे एक जरी बेलपत्र असेल तरी सुद्धा तुम्ही प्रत्येक नावाला असं आता तुम्ही ओम नमः शिवाय समजा आता ना, नामावली असेल तर प्रत्येक नावाला इथे फक्त हा टेकवायचं आणि उचलायचं, टेकवायचं आणि उचलायचं, असं एकशे आठ नावं म्हणून घ्यायची आणि शेवटच्या नावाला तुम्ही हे बेलपत्र इथे अर्पण करू शकता. आणि बिल्वपत्र अर्पण करताना ते तुम्हाला पालथं अर्पण करायचं आहे, पालथं असं आपल्याला अर्पण करायचं असतं.
आणि हो, अजून तुम्हाला जर वस्त्रमाळ असेल, समजा सोबत वस्त्रमाळाला सुद्धा हळद कुंकू लावायचं नाही, तसंच पांढरी वस्त्रमाळ अर्पण करतात. काही ठिकाणी म्हटलं जातं की वस्त्रमाळा सुद्धा हळद कुंकू लावायचं नसतं. जानवं जोड तुम्ही इथे महादेवांना अर्पण करू शकता. सोबत तुम्ही रुद्राक्षाची माळ जर तुमच्याकडे असेल ती पण तुम्ही इथे अर्पण करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्याकडे पांढरी फुलं असतील तर पांढरी फुलं देखील तुम्ही इथे छान त्यांना इथे अर्पण करायची आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी फुलांचा खरं तर मान असतो महादेवांना, ती त्या दिवशी आपल्याला आणलीच पाहिजे. इतर वेळेस ठीक आहे, पण महाशिवरात्र हे मोठी मोठा दिवस आहे, तर नक्कीच आपल्याला त्या दिवशी त्यांना पांढरी फुलं ही अर्पण करायची आहे. भाव भक्ती महत्वाची, शेवटी आपण ते सगळ्या काही बघूनच आपण सर्व गोष्टी करायच्या आहेत. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आपल्याला रुद्रयंत्र जे आहे तर रुद्रयंत्राला सुद्धा आपल्याला बिल्वपत्र अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फुल आपल्याला त्या दिवशी मिळतं नक्कीच. आता मला भेटलं नाही, पण तुम्हाला जर भेटलं त्या आता त्या दिवशी तर नक्कीच भेटेल म्हणा, त्या दिवशी मी तर मी पण वाहील, पण आज मला भेटलं नाही पुढे दाखवताना. तर नक्कीच त्या रुद्रयंत्रावर सुद्धा मी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत तुम्हाला बेलपत्र इथे अर्पण करायचे आहेत. आता ते केल्यानंतर तुम्हाला सांगितलं धोत्राचं फुल पण तुम्ही इथे ठेवायचं आहे. हे अशा प्रकारे तुम्ही बिल्वपत्र अर्पण करायचं आहे. नक्कीच एकशे आठ नामावली म्हणत म्हणत तुम्ही बेलपत्र नक्कीच इथे अर्पण करायला विसरू नका. तर अशा प्रकारे ही सगळं काही आपला फुलं जे आहे ते अर्पण करून घ्यायचे आहेत महादेवाची पिंडीवर. आता आपल्याला इथे नैवेद्य दाखवायचा. तर नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य दाखवताना तुम्ही फळांचा, दूध साखर असेल किंवा तुम्ही पंचामृत आहे, नंतर इतर जे काही असेल अजून गोष्टी त्या पण तुम्ही तिथे दाखवू शकता. आता इथे फळं आहेत आणि सोबत आता इथे पंचामृत सुद्धा आहे माझ्याकडे, तर पंचामृत सुद्धा मी इथे दाखवणार आहे. किंवा दूध साखर असेल किंवा त्या दिवशी तुम्ही फराळासाठी तुम्ही जे काही बनवणार आहात, खिचडी असेल जे काही असेल तुम्ही, तर ते तुम्ही नक्कीच इथे दाखवायचे आहेत. आणि हे पिण्यासाठी त्यांना इथे पाणी इथे दाखवायचं असतं. अशा प्रकारे तुम्ही इथे सर्व गोष्टी इथे त्यांना नैवेद्यामध्ये दाखवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला अतिशय साध्या सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक करायचा आहे. मला तरी वाटत काही कठीण आहे, फक्त मंत्रस्तोत्र जे मी सांगितलेले आहे, जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणार आहेच, त्याची फक्त तुम्ही अगोदरच सोय करून घ्या. आणि जर तुम्हाला नाहीच भेटली नित्य नित्यसेवेची पोथी तर सरळ सरळ युट्यूबला लावून द्या किंवा सरळ सरळ तुम्ही बघा, ज्यांना कोणाला दिंडोरी प्रणित ॲप जो माहिती असेल गुरुपीठाचा तो ॲप आहे, तिथे त्या दिवशी ऑनलाईन सुद्धा सेवा चालू असते, ती तुम्ही तिथे जर जॉईनिंग केलं तर नक्कीच इथे तुम्ही त्या सर्व गोष्टी इथे सुरू ठेवायच्या. अभिषेक गळती लावून तिथे ते मंत्रसूत्र म्हणतात, तुम्ही त्या ऑनलाईन ते साईट चालू करायची, लिंक ओपन करायची दिंडोरी प्रणित ॲपची, त्याच्यावरती ते सगळं चालू असतं तिकडे रुद्रपठण. आपण फक्त हात जोडून फक्त मनोभावे श्रद्धेने आपण ऐकायचं आणि गळती लावून द्यायची. अजून एक गोष्ट मी सांगेल ज्यांना अजून एक गोष्ट इथे सांगेल मी तुम्हाला, ज्यांना सगळ्यात सोपं म्हणजे काय, जर तुमच्या जवळपास दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र असेल तर केंद्रामध्ये सुद्धा त्या दिवशी सामूहिक रुद्रपठण होतं म्हणजे होतंच. फक्त घरून जाताना तुम्ही आधी वेळ बघून घ्या कधी होणार आहेत. केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने केलेली सेवा अतिउच्च कोटीची असते आणि उच्च कोटीचे तुम्हाला पुण्य देखील प्राप्त होतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही घरातल्या सहपरिवार जाऊन तुम्ही केंद्रात सुद्धा अभिषेक रुद्राभिषेक करू शकता. फक्त जाताना आपलं ताम्हण ता ताम्हण असेल, प्रसाद असेल, नंतर महादेवाची पिंड आहे, सगळं काही गळती वगैरे सगळं काही घेऊन जायचं आहे घरातून साहित्य आणि तिथे जाऊन ते सांगतील त्या पद्धतीने तुम्हाला केंद्रामध्ये अभिषेक करू शकता. फक्त ही पण सगळ्यात सोपी पद्धत आहे, ती तसं पण तुम्ही करा, नक्कीच चालेल. सगळ्यांकडून सेवा सुद्धा घडेल त्या दिवशी. आणि सामूहिक पद्धतीने केलेली सेवा कधीच वाया जात नाही, उलट जास्त पटीने पुण्य आपल्याला ते प्राप्त होत असतं. फक्त मला जमत नाही काहीतरी कारण देऊन ती सेवा टाळू नका. नक्कीच तुम्हाला मी दोन तीन पर्याय सांगितले, त्या पद्धतीने तुम्ही ह्या सगळ्या सेवा रुद्राभिषेक करू शकता आणि नक्कीच करा, कारण की अतिउच्च कोटीची ही सेवा आहे. तर मंडळींनो, शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्यांच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासांच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजवतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवतत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवतत्वाची चमक प्राप्त होत नाही असे देखील सांगितले आहे. म्हणून समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत असलेला अभिषेक व त्यातून ठिबकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवत असते आपल्याला. तर मंडळींनो, अशा प्रकारे आपल्याला तुम्हाला कळालं असेल की रुद्राभिषेक असेल किंवा महाशिवरात्री किती मोठी सेवा आहे आणि कशा पद्धतीने आपण रुद्राभिषेक घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो हे तुम्हाला कळालं असेलच आता. तरी सुद्धा काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्याचा नक्कीच मी उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. पण अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी आणि ही जी तुम्हाला सेवा सांगितली किंवा मंत्रसूत्र सेवा सांगितल्या ते आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गदर्शनातूनच तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर नक्कीच या पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी रुद्राभिषेक करायला विसरू नका. सहपरिवार सगळ्यांनी करा. आजच्या अशा प्रकारे व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडल्यास नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.